नमस्कार मित्र हो, vinushree erandoliमध्ये मी आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्र हो, आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत अप्रतिम मराठी माहिती दसरा विषयी. मित्रांनो, दसरा हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा सण आहे. हा सण अश्विन महिन्याच्या शुद्ध दशमीला साजरा केला जातो. नवरात्रीच्या 9 दिवसानंतर 10व्या दिवशी दसऱ्याचा उत्सव साजरा होतो. या दिवशी श्रीरामाने रावणाचा वध करून अन्यायावर न्यायाचा विजय मिळवला अशी परंपरा सांगितली जाते. म्हणून दसरा हा सण विजयादशमी या नावानेही ओळखला जातो. दसऱ्याच्या दिवशी लोक एकमेकांना सोन्याच्या पानांचा म्हणजेच आपट्याच्या पानांचा आदानप्रदान करून सोनं घ्या सोन्यासारखे राहा अशी शुभेच्छा देतात. शौर्य, धैर्य आणि विजयाचे प्रतीक म्हणून या सणाला विशेष महत्त्व आहे. शाळा, कार्यालय, कारखाने या ठिकाणी यंत्रसामुग्रीची पूजा केली जाते. शस्त्रपूजा करून पराक्रमाचे स्मरण केले जाते. या दिवशी अनेक जण नवीन कामाला सुरुवात करतात. दसरा हा सण वाईटावर चांगल्याचा विजय, अंधारावर प्रकाशाचा विजय आणि अन्यायावर न्यायाचा विजय यांचे प्रतीक मानला जातो. त्यामुळे तो सर्वांना प्रेरणा देणारा सण आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे अवश्य कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल जरूर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया नव्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.